पूर्वी भारतामध्ये भारतीय दंड संहिता हा गुन्हेगारांना शिक्षा देण्यासाठीचा कायदा होता. आता नवीन भारतीय न्याय संहिता हा कायदा आलेला आहे. त्यातील महत्वाची कलमे जाणून घेऊया. एखाद्याचा जीव घेणे यासाठी पूर्वी 302 कलम होते. आता भारतीय न्याय संहिताप्रमाणे 103 कलम आहे. जीव घेण्याचा प्रयत्न करण्यासाठी पूर्वी 307 कलम होते. आता भारतीय न्याय संहितेप्रमाणे कलम 109 आहे. लैंगिक अत्याचारासाठी पूर्वी कलम 376 होते. आता याबाबतची तरतूद भारतीय न्याय संहितेचे कलम 63 ते 70 मध्ये करण्यात आलेली आहे. अपहरणाबाबत ती भारतीय दंड संहितेच्या कलम 363 ते 359 मध्ये पूर्वी तरतूद होती. आता भारतीय न्याय संहितेच्या कलम 135 ते 142 मध्ये करण्यात आलेले आहे. नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. हुंडाबळीच्या केसेसमध्ये पूर्वी भारतीय दंड संहितेचे कलम 304 बी होते. आता नवीन भारतीय संहितेप्रमाणे कलम 80 आहे. तर पत्नीला छळ त्रास केला म्हणून भारतीय दंड संहितेमध्ये कलम 498 ए होते. ते भारतीय न्याय संहितेप्रमाणे कलम 85 करण्यात आलेले आहे. फसवणूक व फ्रॉड यासाठी भारतीय दंड संहितेमध्ये कलम 420 होते. ते भारतीय न्याय संहितेप्रमाणे 318 करण्यात आलेले आहे. बनावट कागदपत्रांच्या बाबतीत भारतीय दंड संहितेमध्ये कलम 465 होते. ते भारतीय न्याय संहितेप्रमाणे 336 करण्यात आलेले आहे. एखाद्याच्या विश्वासघात केला तर पूर्वी भारतीय दंड संहितेचे कलम 406 हे होते. आता त्याबाबत तरतूद भारतीय न्याय संहितेच्या कलम 316 मध्ये करण्यात आलेली आहे. तसेच चोरी व रॉबरीसाठी भारतीय दंड संहितेमध्ये कलम 378 ते 392 तरतूद होती. ही तरतूद आता भारतीय न्याय संहितेच्या कलम 303 ते 311 मध्ये करण्यात आली आहे. दरोडे याबाबतचे भारतीय दंड संहितेमध्ये कलम 395 हे कलम होते. आता भारतीय न्याय संहितेप्रमाणे कलम 310 आहे. बेकायदेशीर जमाव जमवणे, दंगा करणे याबाबत भारतीय दंड संहितेमध्ये कलम 147 ते 151 होते. ती तरतूद आता भारतीय न्याय संहितेच्या कलम 189 ते 192 मध्ये आहे. बदनामीबाबत भारतीय दंड संहितेचं कलम 499 मध्ये तरतूद होती. ती तरतूद भारतीय न्याय संहितेच्या कलम 356 मध्ये करण्यात आलेली आहे. ही पूर्वीच्या भारतीय दंड संहिता व भारतीय न्याय संहिता या दोन्ही कलमामध्ये झालेले बदल आहेत. भारतीय न्याय संहितेमध्ये बरेच बदल करण्यात आलेले आहेत. काही पोट कलम वाढवण्यात आलेले आहेत. कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कोर्ट कचेरी या ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा.